या सगळ्या किट्स आपण अ, इथे या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतील. या सर्व अ, ज्या महिला आहेत, या सामाजिक संस्थेच्या ह्या सगळ्या अ, महिला आहेत. अ, दिशा मॅडम आहेत, ज्यांनी अ, ज्या खरं तर ज्यांनी या संस्थेची अ, स्थापना केलेली आहे आणि त्यांच्या सर्व या अ, सहकारी महिला ज्या आहेत त्या अ, अनेक उपक्रम मी त्यांचे पाहत असतो महिलांसाठीचे आणि खूप चांगलं काम त्यांचं आहे. आता या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये मराठवाड्यामधील अ, शेतकरी बांधवांना मदत अ, करण्याचा त्यांनी मानस एक अ, बोलून दाखवला आणि अ, त्यांनी सांगितलं आम्हाला पाठवायचे, परंतु ते खूप लांब आहे, तर आम्हाला कसं पाठवता येईल? तर त्यांना म्हटलं तुम्ही अशा अशा पद्धतीच्या किट्स बनवा आणि त्या किट्स बनवून मग अ, त्या अ, तुम्ही या सर्व किट्स पाहू शकता की या किट्समध्ये नेमकं काय काय ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. ही एक किट आपल्याकडे ओपन आहे. ताई, या किटमध्ये नेमकं काय काय आहे?
आपण ह्याच्यामध्ये
एक बघा आपण अ,
महिला आहेत त्यांच्यासाठी नवीन साडी आहे,
एक नवीन साडी अ, याच्यामध्ये आहे, अ, एक अ, ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये, सॅनिटरी पॅड्स आहेत, बिस्किट्स तुम्हाला याच्यामध्ये दिसत आहेत.
ब्लाऊज आहे, बिस्किट्स आहे,
त्याच्यानंतर कपडे धुण्याचे जे साबण आहेत ते आहेत, अ, आंघोळीचे साबण आहेत, अ, तेलाची पिशवी आपल्याला दिसते, साखर आपल्याला दिसते, अ, पोहे आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर अ, चहा पावडर आपण पाहू शकतो, गिरनारची चहा पावडर आहे, हे अ, पीठ आहे याच्यामध्ये. अ, त्याच्यानंतर ही एक चहा पावडर आहे, अ, तांदूळ आहेत, साखर आहे, डाळ आहे,
तांदूळ आहे, बेसन पीठ,
बेसन पीठ अ, याच्यामध्ये आहे, सुहानाचं बेसन पीठ, डाळ आहे, मीठ आहे
मीठ आहे आणि साखर आहे.
आणि साखर. तर अशा पद्धतीने या सगळ्या अ, वस्तू ज्या आहेत या किट्स एकशे पंच्याहत्तर किट्स त्यांनी बनवलेल्या आहेत. खरं तर हे सगळं जे कॉन्ट्रीब्युशन आहे या सगळ्या महिलांचं आहे. यांनी अ, या सगळ्या किट्स प्रॉपर पॅकिंग केल्या आणि त्या पॅकिंग करून आज ह्या ज्या किट्स आहेत त्या आपण आज अ, थोड्या वेळातच गाडी येते आणि आपण या जालना जिल्ह्यामध्ये हे पाठवणार आहोत, घनसावंगी तालुक्यामध्ये. अ, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे जे सहकारी आहेत किशोरआबा मरकड आणि त्यांची सर्व टीम जी मदत नवी मुंबईतून जाते ही मदत अतिशय योग्य हातांमध्ये कशी पोहोचेल त्या दृष्टिकोनातून ते चांगलं काम करतायत. त्यामुळे आज अ, ही जे काही एकशे पंच्याहत्तर किट्स आहेत ज्यामध्ये तुम्हाला मी दाखवलं, साडी देखील आहे, ब्लाऊज देखील आहे आणि अ, इतर सर्व अ, जे धान्याच्या किट आहेत तर हे सगळं याच्यामध्ये अ, खरं तर टाकलेलं आहे त्यांनी आणि प्रॉपर पॅकिंग केलेलं आहे. अ, मागील दोन तीन दिवसापासून यांनी अ, खरं तर फार अ, याच्यासाठी मेहनत घेतली आणि या सर्व अ, टीमचं त्यांच्या या सर्व महिलांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण खरं तर आपला अ, घर सांभाळून अशा पद्धतीने एका सोशल कॉजसाठी पुढे येणं आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ते अ, सर्व तयार करणं हे खरं तर खूप कठीण आहे. आणि अ, तुम्हाला सांगतो मी हे किट्स आता गाडीमध्ये टाकायचे आहेत तर अ, म्हणून मी कामोठ्यातले जे काय आपले मराठा अ, सेवक आहेत त्यांना मी फोन केले, म्हटलं तुम्ही इथे या ते एक दोन जण आले, त्यानंतर आणखी काही लोकांना बोलवत होतो, पण या सगळ्या महिलांनी काय सांगितलं की आम्ही आहोत, ह्या सगळ्या किट आम्ही आतमध्ये टाकू. म्हणजे एक तुम्ही लक्षात घ्या, इच्छाशक्ती माणसाची काय असते बघा, की हे सगळं त्यांनी बनवलंय, पॅकिंग केलंय आणि त्यानंतर आता हे पुन्हा त्या गाडीमध्ये टाकण्याची जबाबदारी देखील ते घेतात. सांगायचं तात्पर्य असं आहे की त्यांची इच्छाशक्ती एवढी आहे की हे खरं तर त्यांचं जर हातात असतं, ते जवळ असतं जालना, तर मला वाटतं उद्या सकाळी हे जालन्याला पोहोचले असतं सगळ्या. त्यामुळे कसं आहे की अंतर जास्त आहे आणि अंतर जास्त असल्यामुळे त्यांना ते पोहोचता येत नाहीये, म्हणून आपण आज थोड्या वेळामध्ये ही सगळी गाडी आपण भरणार आहोत. एकशे पंच्याहत्तर कुटुंबांच्या ह्या किट्स आहेत आणि उद्या सकाळी ही गाडी जालनामध्ये पोहोचेल. जालनामध्ये सर्व युवा संघर्ष समिती जी आहे शेतकरी, त्यांच्याशी आपलं संवाद झालेला आहे. त्यांनाही सांगितलं हे सगळं साहित्य आपल्याकडे येतंय आणि निश्चितपणे हे तुम्ही जे सगळं पाठवताय हे सगळं तुम्हाला याचे सगळे फोटोज मला फेसबुकला तुम्ही आहात मला वाटतं, तर याचे सगळे फोटोज तुम्हाला फेसबुकवर पाहायला मिळतील, किती कुटुंबाला कशा पद्धतीने कुठे कुठे जाऊन दिले. म्हणजे जिथे जिथे पाणी भरलेले आहे त्या ठिकाणी देखील ते जात आहेत आणि त्या जे गरजू कुटुंब आहेत, जे खरंच ज्यांना गरज आहे त्यांना हे सगळं ते देत आहेत. तर आपण काय बोलाल, हे सगळं तुम्ही केलं, याच्या पाठीमागे तुमची खरंच खूप मेहनत आहे, तुमच्या पूर्ण टीमची जी मेहनत आहे ही मेहनत या सगळ्यामधून दिसते. काय म्हणाल आपण?
अं, जो जो मराठवाड्यात अं, पूर आलाय, एक अं, माणूस म्हणून किंवा एक अं, माणूस अं, समाजात आपण राहतो तर सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आम्ही दिशा व्यासपीठामार्फत नेहमीच असे उपक्रम अ, करत असतो, अशी मदत पोहोचवत असतो. तर अ, त्या अनुषंगाने मी दोनच दिवस झाले मेसेज टाकला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे मी आभार मानेन, कारण की अ, मदत जमा करणं आमच्यासाठी सोपं आहे, अ, त्याचं आम्ही अ, या ठिकाणी किट बनवले तेही सोपं आहे, पण ती पोहोचवायची कशी हे सगळ्यात मोठा प्रश्न होता. पण जेव्हा तुमची मी अ, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरची पोस्ट बघत होते तेव्हा मला ही खात्री पडली की आपलं हे सामान विनोदारांकडनंच योग्य जागेवर पोहोचेल, म्हणून तुमच्याशी संपर्क केला आणि तुमच्याकडनं ती आम्हाला दिशा मिळाली. तर अ, अशा प्रकारचं हे आमच्या महिलांनी, अ, दिशा ही महिलांनी स्थापन केलेली संस्था आहे, महिलांनी महिलांसाठी उभारलेलं हे काम आहे. अ, व्यासपीठातही महिला आहेत, हे सामान जमा करण्यापासून ते अगदी अ, आपल्या गाडीमध्ये ब- भरण्यापर्यंत ह्या सगळ्या महिलाच आहेत. मी त्यांचंही या ठिकाणी मनापासून आभार मानेन की अगदी मेसेज टाकल्यानंतर एक ते दीड दिवसातच त्यांनी हा सगळा या ठिकाणी अ, सामान ते जमा केलं.
खरं तर तुम्ही म्हणालात मी दिशा दिली, दिशा तुमच्याकडेच आहे, कारण तुमच्या संस्थेचं नाव दिशा आहे. त्यामुळे मी जस्ट एक मार्ग दाखवला की आपल्याला या पद्धतीने हे सगळं करता येईल आणि निश्चितपणे तुमचा सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या मराठवाड्यामध्ये जी काही परिस्थिती आज उद्भवली आहे या परिस्थितीवर मात करण्यासाठी खरं तर आपल्या शहरी भागातून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळ्या वस्तू आपण तिकडे पाठवतोय. हे सगळे जे फोटोग्राफ्स आहेत हे सगळे फोटोग्राफ्स आपल्याला येत्या एक दोन दिवसामध्ये सगळे तुम्हाला ते दिसतील की योग्य हातापर्यंत, गरजू व्यक्तींपर्यंत हे सगळं पोहोचलेलं आहे. आणि निश्चितपणे तुम्ही जे मेहनत घेतली त्या मेहनतीचं समाधान तुम्हाला त्या ठिकाणी तेव्हाच होईल जेव्हा हे खऱ्या अर्थाने गरजू लोकांपर्यंत ते पोहोचेल. त्यामुळे तुमच्या सर्वांचं खऱ्या अर्थानं मनापासून एकदा मी आभार व्यक्त करतो की इतक्या चांगल्या प्रकारचं इतकं संघटितपणे काम आपण करतायत. त्यामुळे दिशा जी आपली संस्था आहे, दिशा व्यासपीठ आहे, तर या कामोठेच नाही तर नवी मुंबईतल्या सगळ्या, मी तर तुम्हाला सांगतो, महिलांनी अशा पद्धतीने एक दिशादर्शक काम केलं पाहिजे आणि एक आदर्श निर्माण करणारं काम केलं पाहिजे. निश्चितपणे अतिशय कौतुकास्पद असा उपक्रम आपण राबवलाय, याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि ही मदत जी आहे ही योग्य हातापर्यंत जाईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.